नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. फार्मर आयडी म्हणजेच किसान कार्ड. किसान कार्ड काढण्यासाठी सरकारने केले आहे आवाहन. सर्वांना किसान कार्ड काढणे हे आवश्यक आहे मित्रांनो. त्याचे काय कोणकोणते फायदे आहेत व नाही काढल्यास होणारे नुकसान, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. राज्यात महसूल आणि भूमी अभिलेख विभागाकडून ॲग्रीस्टॅक प्रकल्प राबवला जात आहे. त्यासाठी प्रतिसाद मिळत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी डिजिटल ओळखपत्र बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यासाठीची नोंदणी ॲग्रीस्टॅक प्रकल्पातून केली जात आहे. परंतु अद्यापही बहुतांश खेडेपाड्यात प्रकल्पाची माहिती व्यवस्थित पोहोचलेली नाही. तर पहा, ॲग्रीस्टॅकमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती, शेतजमिनीची माहिती, पीक पद्धती, आर्थिक विवरण आदी माहिती जमा केली जात आहे. त्यातून शेतकऱ्यांचं ओळखपत्र तयार करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज, हमीभाव, अनुदान, पीक विमा यासह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना या ओळखपत्रामुळे मातीचं आरोग्य, पीक विविधीकरण, सिंचन व्यवस्थापन आदी सल्ला देण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्रालयाने संसदेत दिली आहे. पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांची अचूक माहिती गोळा करण्यासाठी राज्य सरकारच्या सोयीनुसार स्थानिक पातळीवर महसूल आणि कृषी कर्मचाऱ्यांसह विविध विभागांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नावाची जुळणी 80%पेक्षा कमी असेल तर अशावेळी त्यांची तपासणी करण्याची जबाबदारी तलाठ्यावर आहे. नोंदणीमध्ये अचूकता यावी यासाठी केंद्र सरकार विविध योजनांच्या डेटाशी शेतकऱ्यांच्या नोंदीची फेरतपासणी करत असल्याचं कृषी मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. राज्यनिहाय शेतकरी ओळखपत्र केंद्र सरकार ॲग्रीस्टॅक योजनेत राज्य सरकारच्या मदतीने नोंदणी करत आहे. 17 मार्च 2025 पर्यंत 4,16,58,616 शेतकऱ्यांचे डिजिटल ओळख क्रमांक देण्यात आले आहेत. यामध्ये उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर आहे तर महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे. बिहारमध्ये सर्वात कमी शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक देण्यात आले आहेत. सर्वांसाठी हे ओळखपत्र काढणे आवश्यक आहे मित्रांनो. ज्यांचे कोणाचे राहिले आहेत त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.